भावानो, कशा हो सगळे? ते आज निघाले होते म्हणजे सोलट मासेमारी करण्यासाठी, म्हणजे बिग प्रॉन्सची मासेमारी असणार आहे. सोबत आपल्या गावांची पण बोट होती. आपल्याला अर्धा ते एक तासाचा प्रवास करून आपल्याला जायचा होता ते म्हणजे लोकेशनला. जया जाऊन आपण जाला लावणार होतो आणि आपली बोट पाण्याला चिरात एकदम पुरा फास्टमध्ये निघाली होती. लोकेशनवर पोचलो आणि तया गेल्यानंतर 15 ते 20 मिनिटामध्ये आपण सर्व जाला त्यांनी ते लावून घेतली. टोटल आपली 9-10 जाला लावून झाली आणि त्याच्यानंतर आपण 15 मिनिटाचा ब्रेक घेतलो. त्या 15 मिनिटाच्या ब्रेकमध्ये आपण चिवड्याचा नाश्ता करून घेतला. सकाळ सकाळची नाश्ता खपे नाही तवशार नाकवाने आवाज दिलो, बोलते जाला लागा रे बोटीतला. आणि जाला लागायची सुरुवात घेतली. त्यामध्ये आपल्याला मस्त मस्त जिवंत वाकट्या, ढोमी आणि जिवंत जिवंत बोंबील लागले. आणि यो देखा मित्रांनो, कसलो मासो आहे. याचे दात देखा काय डेंजर हतीन. याच्या तोंडात जर बोट अटकला नी ते बोट फारून काढील. या माशाचं नाव तुम्हीच सांगा मला कमेंटमध्ये काय आहे ते, दिकू कोणला माहीत आहे. आणि ये हतीन ते म्हणजे सुधाकर नाखवा, म्हणजे या बोटीचे नाखवा. आणि बाबांचा वय आहे ते म्हणजे 65. 65 वयामध्ये पण बाबा असल्या तुफानी लाटांमध्ये मासेमारी करतान. आजच्या जालाना भरपूर मावरा लागला. आणि यो आहे तो म्हणजे आजच्या जालाना लागलेलो सगळ्यात मोठो टायगर प्रॉन्स. याची साईज देखा, हाताच्या पंजापेक्षा पण मोठी आहे. अजून आपल्याला दोन तीन राऊंड करायचे आहेत, मग आपल्याला जाम मावरा भेटेल. तवशार ये जे मावरा भेटलाय ते तुम्हाला दाखित आहे. ये देखा, मोठे मोठे सोलट आपण वेगळ्या बालदीमध्ये काढून ठेवले आणि बारीक सारीक मावरा आहे ते वेगळ्या टपामध्ये काढून ठेवलंय. चला आता निघताव ते म्हणजे घरा. आजची सोलट मासेमारी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. जय आगरी कोली.